ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ आणि बदलापूर शहरात दरवर्षी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अग्निशमन दलानं उल्हास नदीच्या पात्रात बचाव कार्याचं मॉकड्रिल केलंय. उल्हास नदीजवळील अनेक सखल भागात दरवर्षी नदीचं पाणी शिरतं. अशी परिस्थिती यंदा उद्भवली तर त्याला तोंड देण्यासाठी अंबरनाथ आणि बदलापूर नगरपालिकेच्या अग्निशमन दलानं बचाव कार्याचं मॉकड्रिल केलं. उल्हास नदीत अग्निशमन दलानं रबर बोट्सच्या सहाय्याने हा सराव केलाय. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी धरणात पोहत जाऊन कशा प्रकारे रेस्क्यू करायचं याचाही सराव केला आणि इतर जवानांनी त्यांना रेस्क्यू केलं. येणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी अग्निशमन दल सज्ज असल्याचं दाखवून दिलंय. यावेळी अग्निशमन दलाचे जवान, रेल्वे आरपीएफचे अधिकारी, स्थानिक police, nature disaster rescue force आणि त्यांचे स्वयंसेवक उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.